महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातमीमुळे जनतेचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे निकटवर्तीय भाजप जिल्हा सरचिटणीस श्रीमंत हक्के यांनी स्वतः जाणीवपूर्वक लक्ष देऊन बक्षी हिप्परगे येथील अर्धवट ब्रिजमुळे लोकांना पावसाच्या पाण्यामुळे नाहक त्रास होत होता, त्यासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिल्याने या भागातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाणी ओसरताच अर्धवट पुलाचे काम चालू होणार असल्याची माहिती श्रीमंत हक्के यांनी दिली आहे. प्रसंगी श्रीमंत हक्के यांनी संबंधित ठेकेदारावर तक्रार करणार असल्याचे सांगितले. ग्रामस्थांच्या वतीने भाजपा जिल्हा चिटणीस श्रीमंत हक्के यांनी आमदार साहेबांचे आभार व्यक्त केले.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.